गुड आफ्टरनून फ्रेंड्स. आज आपण इयत्ता तिसरीमधील तिसरीमधील मराठी या विषयाचा दोस्त ही कविता पाहणार आहोत. पेज नंबर सत्तर. दोस्त. माझी एक गाय होती, तिला होते वासरू, तोच माझा दोस्त होता, त्याला त्याला कसे विसरू. मी व्हायचो गुबगुबीत दूध पिऊ पिऊ, दोघा दोघांसाठी एक पाना आम्ही भाऊ भाऊ. दूध पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन उंडारला की माझा बाप पाठवायचा मलाच त्याले धुंडायला. आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने गाय म्हणायची दोघांकडे सारख्याच मायेने. हिरवे हिरवे गवत कोवळे कोवळे लूस, त्याच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश. कोवळ्या कोवळ्या जिभेने अंग माझे चाटायचा, अंगा ओठावरचा फेस त्याच्या त्याच्या साय मला वाटायचा. पाहत राहायचा माझ्याकडे जाताना मी शाळेत, माझाही गुंतलेला जीव त्याच्या नाळेत. जेव्हा आज जेव्हा पाहतो मी भावाभावात फाटताना, आठवत राहतो दोस्त माझा अंग माझं अंग चाटताना. बघा, माझी एक गाय होती, तिला काय होतं एक म्हणजे त्या लेखकाला काय असेल, एक गाय असेल, त्या गायीचं वासरू होतं आणि तो वासरू त्याचा खूप छान मित्र झालेला होता. आणि ते म्हणतो मी त्या वासराला कसे विसरू विसरू मी व्हायचो गुबगुबीत दूध पिऊ पिऊ, दोघांसाठी एक पाना आम्ही भाऊ भाऊ. आता ते काय व्हायचा, तो मुलगा त्या गाईचं दूध पिऊन काय व्हायचा, गुबगुबीत व्हायचा. आता दोघांसाठी एकच पाना म्हणजे त्या गाईच्या वासरासाठी आणि ह्या मुलासाठी एकच पाना असायचा, म्हणजे त्या गाईचं दूध असायचं. म्हणून तो काय म्हणतो, आमच्या दोघांसाठी काय होता, एकच पाना होता. दूध पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन उंडारला की माझा बाप पाठवायचा मलाच त्याला धुंडायला. आता दूध पिऊन झाल्यानंतर तो वासरू काय करायचं, मग पळत सुटायचा आणि पळत सुटल्यानंतर त्याचे वडील, त्या मुलाचे वडील, ह्या मुलाचे वडील काय करायचे, मलाच काय करायचे, त्याला सापडायला पाठवायचे. आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने गाय पाहायची आमचे गाय पाहायची दोघाकडे सारखेच मायाने. आता आम्ही असे उंडारताना बघून यांचे कसे होते पाये, भिंगरीचे पाय, म्हणजे हे भिंगरीच्या पायाने काय करायचे, दोघंही उंडारायचे. आणि दोघंही भिंगरीच्या पायाने उंडारत असताना गाय करायची त्यांच्याकडे सारखेच मायेनं बघायची, सारख्याच मायेनं दोघाकडे काय करायची, पाहायची. धुंडायची म्हणजे काय रे, शोधायचे. ती काय करायचा, तो शोधायचा आणि शोधून आल्यानंतर उंडारून ते भिंगरीच्या पायानं उंडारून आल्यानंतर काय करायची गाय त्या दोघाकडे सारखेच मायेने बघायची किंवा पाहायची. हिरवे हिरवे गवत, कोवळे कोवळे लूस, त्यांच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश. आता गवत कसं हिरवं हिरवं असलं आणि हिरवं हिरवं आणलेलं गवत त्याच्यासाठी, त्या वासरासाठीच आणलं की तो गडी कसा व्हायचा, तो वासरू खुश व्हायचा. कोवळ्या कोवळ्या जिभेने अंग माझे चाटायचा, ओटावरचा फेस त्याच्या साय मला वाटायचा. आता कोवळ्या कोवळ्या जिभेने ते वासरू काय करायचं, त्याचं त्या ह्या मुलाचं सगळं अंग काय करायचं, चाटायचं आणि ते जी चा त्याची जी साय असते ती साय काय करायचा तो, त्याची साय लागली की अंगाला तो काय करायचा, त्याला काय वाटायची ती सायच आहे. पाहत राहायचा माझ्याकडे जाताना मी शाळेत, माझ्याही गुंतलेला जीव त्याच्या राळेत. आता तो काय करायचा वासरू, जेव्हा हा मुलगा शाळेत जायचा त्यावेळेस काय करायचा, तो पाहतच राहायचा आणि त्याचाही जीव कसा असायचा, त्याच्यामध्ये गुंतलेला असायचा. आज जेव्हा पाहतो मी भावाभावांचं फाटताना, आठवत राहतो दोस्त माझा अंग चाटताना. आज जेव्हा मी काय करतो, बघतो भावाभावाचं फाटताना म्हणजे भावाभावाचे भांडण लागताना, त्यांची वितुष्ट होताना किंवा त्यांच्यामध्ये दुरावा होताना, तेव्हा काय होतं, मला माझा भाऊच आठवतो. म्हणजे हा काय होतो, वासरूच आठवतो. म्हणजे तो काय वासरू मुक जनावर जरी असलं तरी तो त्याला किती जीव लावतो हे त्याला काय व्हायचं, आठवायचं. चला, समजलं असलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.